स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तानो तुमचं आपल्या चॅनेलमध्ये स्वागत आहे देव म्हणत आहे दुर्लक्ष करू नका हे पाहिल्यानंतर दहा मिनटात तुम्हाला चांगली बातमी ऐकायला मिळेल सकाळी तुम्हाला मिळणारी पहिली गोष्ट म्हणजे एक चमत्कार या दिवसासाठी देवाला धन्यवाद दिल्याशिवाय जाऊ नका त्या तुम्हाला विश्वासाकडून एक अद्भुत आणि अनपेक्षित आशीर्वाद मिळेल चिन्ह आणि प्रकटीकरणासाठी तयार राहा होय करा आणि आशीर्वाद प्राप्त करा मी प्रगतीच्या अगदी जवळ आहात तुम्हाला तुमच्या वाटेवर असलेल्या आशीर्वादाची कल्पना नाही तुमची वर्तमान वास्तविकता पहा जादूवर विश्वास ठेवा चमत्कारावर विश्वास ठेवा आणि तसे होईल तुमच्या प्रार्थनेने सर्व चिंता भीती आणि दुःख दूर होतात तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही तुम्हाला खरे प्रेम भरपूर विपुलता परिपूर्ण आरोग्य आणि बरेच काही मिळण्याची हमी आहे तुमच्या स्वप्नांचे जीवन आता प्रकट होत आहे त्यावर दावा करा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताचा आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई मी तुझा बार आहे असे टाईप करा तुमचा स्वामी प्रार्थनावर विश्वास असेल तर आत्ताचा आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये होय स्वामी आई तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे तुमच्या प्रार्थनेवर विश्वास आहे असे टाईप करा भाग्यवंत ठरा खूप लवकर तुम्हाला हवे ते सर्व मिळेल हे वाचताच तुमचे स्वप्नातील जीवन तुमचे वास्तव्य बनेल किती चांगल्या गोष्टी येत आहेत याची जाणीव आहे का तुम्ही अजून तुमच्या संपूर्ण आयुष्यातील सर्वोत्तम दिवस जगले नाहीत आराम करा सर्व काही ठीक होईल पुष्टी करण्यासाठी हा संदेश शेअर करा तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट सकारात्मक वळण घेणार आहे सोडून देऊ नका हा संदेश शेवटपर्यंत ऐका त्यामुळे अनेक चांगल्या गोष्टी येत आहेत मी तुमच्या पुढील अध्यायासाठी योग्य वेळेवर आहात सर्व आधीच्या अध्यायाने तुम्हाला या क्षणासाठी तयार केले आहे देव तुम्हाला तुमच्या आयुष्यात अशी आनंदाचे क्षण देणार आहे जे तुम्ही यापूर्वीही कधीही पाहिले नसेल तुमच्या जीवनातून विषारीपणा काढून टाकत आहे पैसा तुमच्या मार्गावर येत आहे आणि तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक आनंदी व्हाल चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट बघतात अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात पण सर्वोत्तम गोष्टी त्यांना मिळतात जे आपल्या प्रयत्नावर अतूट विश्वास ठेवतात आयुष्य अवघड आहे पण अशक्य नाही मला ठाऊक आहे की तुम्ही एखाद्या गोष्टीत किती संयम ठेवला आहे आणि माझ्यावर विश्वास ठेवा तुमच्या संयमाचा प्रत्येक क्षण पुरस्कृत होईल जेव्हा देव मनुष्याची परीक्षा घेतो तेव्हा तो मनुष्याची शक्ती देखील वाढवतो जेणेकरून तो अधिक बुद्धिवान आणि अधिक सामर्थ्यवान बनतो जे स्वप्न का पूर्ण होत नाही याचा विचार करू नका धाडसी लोकांचे हेतू कधीच अपूर्ण राहतात ज्यांचे कर्तृत्व चांगले असते त्यांच्या आयुष्यात कधीच अंधार नसतो म्हणतो मन मला माहीत आहे की तुम्ही कधी कधी थकल्यासारखे आणि तणावग्रस्त आहात परंतु लक्षात ठेवा की तुम्ही हे वाचत असाल तर मी तुमच्या पाठीशी आहे मी आज रात्री तुम्हाला आशीर्वाद पाठवणार आहे याची आठवण करून देईल की मी तिथेच आहे देव म्हणतो मी तुमच्यावर सतत लक्ष ठेवून आहे आणि तुमच्यासाठी हा एक टर्निंग पॉईंट आहे हे ओळखा तुमच्या आर्थिक नातेसंबंधात करिअरमध्ये आणि आरोग्यामध्ये एक मोठा सकारात्मक बदल होत आहे लोक काय विचार करतात किंवा म्हणतात हे महत्वाचे नाही त्यांच्याकडे लक्ष देऊ नको तू तु तुझे चांगले कर्म कमी आणि माझ्यावर लक्ष केंद्रित कर म्हणते तुम्ही पुन्हा हसणार आहात तुमचा पुन्हा विश्वास बसणार आहे आणि तुम्ही पुन्हा प्रेम कराल तुम्ही गमावलेले का सर्व काही मी पुनर्संचयित करणार आहे बंद करा आणि कल्पना करा की तुम्हाला हवे ते जीवन जागा ते पहा अनुभवा तपशिलावर करा आता तुमचे डोळे उघडा आणि तुमची दृष्टी प्रत्यक्षात आणण्यासाठी चमत्काराची अपेक्षा करा, करा। तुम्ही तयार असाल तर होय टाईप करा नंदन तुम्ही हा संदेश पूर्ण ऐकण्यात यशस्वी झाला आहात प्रतीक्षा संपली तुमच्यासाठी काहीतरी आश्चर्यकारक येत आहे तुमची कंपन वाढवा आणि ते वाढू द्या तुमचे आशीर्वाद मार्गावर आहेत तुम्ही तयार आहात का कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करून पुष्टी करा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच आपल्या चॅनेलला लाईक करा कमेंटमध्ये टाईप करा श्री स्वामी समर्थ आणि पुढे व्हिडिओ नक्कीच शेअर करायला विसरू नका धन्यवाद